आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. ॲडव्होकेट एस.टी. खैरनार यांचे चिरंजीव ॲडव्होकेट उदय खैरनार यांची प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी म्हणून नियुक्ती, तालुका भरात अभिनंदन. चाळीसगाव शहरातील सिनियर वकील ॲडव्होकेट एस.टी. खैरनार यांचे चिरंजीव ॲडव्होकेट उदय सुभाष खैरनार यांची पहिल्याच प्रयत्नात प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली असून ते चाळीसगाव शहरातील एकमेव वकील आहेत. यांच्या निवडीबद्दल चाळीसगाव वकील संघातर्फे सत्कार करून स्वागत करण्यात आले. तसेच त्यांच्या घरी आई वडिलांना पेढे भरून पूजा केली. चाळीसगाव न्यायालयातील सुभाष खैरनार हे अत्यंत सोज्वळ तसेच गोरगरिबांच्या मदतीला धावून येणारे ॲडव्होकेट म्हणून परिचित आहेत. सिनियर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात असलं तरी पक्षकार आणि नवीन सहकारी वकील यांच्याबरोबर अत्यंत सहकार्य भावनेतून वागण्याच्या सवयीमुळे ते सर्वांना आदरस्थानी आहेत. त्यांच्या या आनंदाच्या प्रसंगी न्यायालयातील सिनियर सदस्य ॲडव्होकेट प्रशांत पालवे, राहुल वाकलकर, रणजित पाटील, संग्रामसिंग शिंदे, विशाल सोनार, लव राठोड, कोष्टी असे सर्व वकील उपस्थित होते. उदय खैरनार यांच्यावर तालुका स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.